बोरखेडा या गावामध्ये राज्य विद्युत वितरण कंपनीचे अभियंता आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी वीज वसुली आणि थकबाकीदारांचे वीज कनेक्शन तोडणी संदर्भात धडक मोहीम राबवली. दिनांक सतरा december मंगळवार रोजी सायंकाळी चार वाजेपर्यंत सदर मोहीम राबवण्यात आली. यामध्ये अनेक अनधिकृत वीज कनेक्शन देखील आढळून आले, तेव्हा ते तोडून गावातील पस्तीस नागरिकांना त्यांनी तोंडी सूचना केल्या आहेत व अभय योजनेचा लाभ घेऊन तातडीने नवीन कनेक्शन जोडून घेणे आणि थकीत वीज बिल भरणे या संदर्भात आवाहन करण्यात आले आहे. बोरखेडा या गावामध्ये राज्य विद्युत वितरण कंपनीचे सांगवी बुद्रुक कक्षाचे महावितरणचे सहाय्यक अभियंता आकाश नेहते यांच्या नेतृत्वात गावात वीज बिल वसुलीसाठीची धडक मोहीम राबवण्यात आली. तसेच अनधिकृत वीज जोडणी ही कापण्यात आली. गावात काही जणांनी अनधिकृतपणे वीज जोडणी केलेली होती. तसेच अनेकांनी वीज बिल भरले नाही म्हणून त्यांचे वीज कनेक्शन कट करण्यात आले. तसेच नागरिकांनी वीज चोरी करू नये, अभय योजनेचा लाभ घेऊन नवीन कनेक्शन घ्यावे, त्याचप्रमाणे थकीत वीज बिल वेळेवर भरावे असे आवाहन करण्यात आले आहे. तूर्त सांगवी कक्षाचे प्रधान तंत्रज्ञ व वरिष्ठ तंत्रज्ञ यांनी अभियंता यांच्या नेतृत्वात ही मोहीम राबवली. मात्र पुढील काळात जर कोणी वीज चोरी करताना आढळला तर त्याच्याविरुद्ध थेट फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल केले जातील अशा सूचना विद्युत वितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता आकाश नेहते यांनी दिल्या आहेत.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमध्ये. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल तेवीस वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता मानराज पार्क, हायवे नंबर सहा, आर एल हॉस्पिटल समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.